मंडळी नमस्कार. आजचा जो आपला विषय आहे तो महत्त्वाचा म्हणजे सोयाबीन या पिकामधील सगळ्यात प्रमुख कीड खोडकिडा आणि चक्रभुंगा, ज्याच्यामुळं सोयाबीनचं उत्पादन हे वीस ते पन्नास टक्क्यापर्यंत साठ टक्क्यापर्यंत सुद्धा कमी होऊ शकतं. जी कीड अदृश्य कीड म्हणजे शेतकऱ्यांच्या लक्षात न येणारी कीड आहे. आणि दुसरं आपल्या आपल्या विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आणि यावर्षीसुद्धा हिचा जास्त प्रादुर्भाव दरवर्षीपेक्षा जास्त प्रादुर्भाव राहील अशी शक्यता असलेली कीड म्हणजे खोडकीड आणि चक्रभुंगा. यावर्षी जास्त का राहील? कारण यावर्षी शेतकऱ्यांनी रबीमध्ये सोयाबीन घेतलं, उन्हाळीमध्ये सोयाबीन घेतलं, त्यामुळे त्या किडीचा जीवनक्रम जो आहे त्याला नेहमी खायला मिळालं, त्यामुळे त्याची संख्या यावर्षी जास्त वाढू शकते. तर या खोडकीड आणि चक्रभुंगा याला जर नियंत्रित करायचं असेल, आणि याला नियंत्रित करायचं असेल म्हणजे याला नियंत्रित करावंच लागेल आपल्याला, त्याच्याशिवाय सोयाबीनचं उत्पादन आपण घेऊ शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला या किडीचा जीवनक्रम माहीत असणं गरजेचं आहे. खोडकीड, खोडमाशी, स्टेम फ्लाय असे त्याचे वेगवेगळे आपण नावं घेऊ. तर ही कीड साधारणतः सोयाबीनला जेव्हा तिसरं पान येतं म्हणजे पेरणीनंतर पंधरा दिवसाच्या दरम्यान एक दोन दिवस मागे पुढे तिसरं पान आल्यानंतर त्या तिसऱ्या पानाची शीर जी असते त्या शिरामध्ये तो भुंगा जो आहे तो अंडे घालतो. या अंड्यातून दोन तीन दिवसात अळी बाहेर पडते आणि शिरामधून शिरा वाटे ती सोयाबीनच्या खोडात जाते आणि नंतर ती खोड पोखरते. साधारणतः सहा ते बारा दिवस ती खोडामध्ये खोड पोखरत राहते, तिच्या सगळ्या अवस्था ती खोडात पूर्ण करते, नंतर कोश अवस्थेमध्ये जाते, साधारणतः पाच ते एकोण दिवस कोश अवस्था, आणि त्यानंतर परत त्याचा भुंगा तयार होतो आणि परत नवीन अंडे घालतो. अशा साधारणतः चार ते पाच पिढ्या सोयाबीनमध्ये या खोडकिडीच्या येऊ शकतात. आपल्याला वरतून काही दिसत नाही, कारण आपल्याला खोडातली अळी वरतून दिसत नाही. जर आपण झाडं उपटले आणि खोडाचे दोन भाग केले, फाटाळून दोन भाग करून पाहिलं तर त्याच्यात तुम्हाला अळी सापडेल किंवा अळीची विष्ठा असेल. <clears throat> तिच्या सगळ्या अवस्था पूर्ण करून ती जर बाहेर पडून गेली तर खोड पोखरलेला आणि खोडामध्ये तिची विष्ठा आपल्याला सापडू शकते. आपल्याला वरतून काही दिसत नसल्यामुळं आपण निश्चिंत राहतो. ती अळी खोड पोखरत राहत जाते, सोयाबीनचं झाड वाढतं, त्याला फुलं लागतात, त्याला शेंगासुद्धा लागतात. पण खोड पोखरल्यामुळं जे शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये अन्नद्रव्य मुळांपासून वरती जायला पाहिजे ते कमी प्रमाणात जातं आणि त्यामुळं काय होतं, अन्नद्रव्य पुरेसं न मिळाल्यामुळं शेंगा पोचट राहणं, शेंगा गळून जाणं, शेंगा करपणं आणि दाना बारीक होणं असे सगळे उत्पादनावर डायरेक्ट परिणाम त्याचा होतो. वरतून आपल्याला काहीही दिसत नाही. अमरावती, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मागच्या दोन वर्षामध्ये, म्हणजे मागच्या वर्षी तर बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या म्हणण्यानुसार बीज प्रक्रिया केली, फवारे व्यवस्थित केले, त्यामुळं नुकसान झालं नाही. पण त्याच्या आदल्या वर्षी जवळपास साठ सत्तर टक्क्यापर्यंत याचं नुकसान झालं होतं. आणि ती कीड मागच्या वर्षी आपण मराठवाड्यातही पाहिली, विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यात पाहिली, जवळपास मराठवाड्यातसुद्धा सगळ्या जिल्ह्यात आढळते. आपल्याला वरतून दिसत नसल्यामुळे शेतकरी हा त्याला ओळखत नाही, मात्र त्याचं नुकसान फार मोठं होतं. या खोडकिडीमुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर या किडीच्या नियंत्रणासाठी किंवा दुसरं खोडकिडा सांगितला मी तुम्हाला चक्रभुंगा, गर्डल बिटल ज्याला म्हणतात, तर हा चक्रभुंगा याची सुरुवात साधारणतः पेरणीनंतर तीस दिवसाच्या दरम्यान होते. त्या फांदीला, सोयाबीनच्या फांदीला दोन चक्राकार काप दिलेले असतात आणि त्याच्यामध्ये छिद्र करून तो चक्रभुंगा अंडे घालतो. त्या अंड्यातून दोन तीन दिवसात आई बाहेर पडते, ती फांदीतून खोडात जाते आणि मग खोडमाशीसारखंच खोड पोखरत राहते. खोडमाशीसारखंच ती वरतून दिसत नाही आणि दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये अन्नद्रव्य झाडाला त्या शेंगांना व्यवस्थित भरपूर न मिळाल्यामुळं त्या शेंगा पोचट राहणे, शेंगा गळून जाणे, करपणे आणि दाना बारीक होणे असे डायरेक्ट उत्पादनावर परिणाम या चक्रभुंग्यामुळे सुद्धा होतात. चक्रभुंग्याच्या सुद्धा तीन चार पिढ्या सोयाबीन पिकावर आता दिसायला लागल्या आहेत. तर याला नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात पहिला उपाय जर आपण पाहिला तर तो म्हणजे बीज प्रक्रिया. बीज प्रक्रियेमध्ये सोयाबीनला बीज प्रक्रिया करताना आपण त्याबद्दल सुद्धा बघणार आहोत. बीज प्रक्रियेचं स्पेशल आपण सेक्शन घेऊ. सुरुवातीला एक बुरशीनाशक, बुरशीनाशकामध्ये बियाण्याद्वारे पसरणारे रोग आपल्याला थांबवण्यासाठी स्वस्त बुरशीनाशक, याला फार महागडं बुरशीनाशक घ्यायची गरज नाही. ते आपल्या पिशवी जर आपण बॅग विकत घेतली तर थायरम बॅगमध्ये असतं, ते लावू शकता. आपलं बूस्टरचं थायरम सगळ्यात चांगलं आहे, ज्या बॅगमध्ये आहे ते तुम्ही तपासू शकता. दुसरं कोणतंही थायरम घेऊन पहा आणि आपलं थायरम घेऊन पहा, तुम्हाला त्यात नक्कीच फरक जाणवेल. आणि जर तुमचं घरचं बियाणं असेल किंवा दुसरं बियाणं कंपनीचं आहे त्याच्या थाय थायरमवर तुमचा विश्वास नाही आहे तर बाजारामध्ये विटावॅक्स नावाचं एक बुरशीनाशक मिळते. त्यामध्ये थायरम प्लस अजून एक दुसरं बुरशीनाशक असं एकत्रित बुरशीनाशक आहे. तर तीन ग्रॅम प्रति किलो ते थायरम आधी लावायचं बुरशीजन्य रोगांचा, बियाणाद्वारे पसरणाऱ्या बुरशीजन्य रोगाचा प्रसार थांबण्यासाठी. त्यासाठी महागडे बुरशीनाशक वापरण्याची गरज नाही. थायरम किंवा विटावॅक्स आणि त्यानंतर मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोडमाशी आणि चक्रभुंग्याची पहिल्या पिढीला नियंत्रित करण्यासाठी आपल्याला रिहांश रिहांश हे कीटकनाशक चार मिली प्रति किलो साधारणतः समप्रमाणात, म्हणजे दोन ते चार मिली पाणी आणि चार मिली रिहांश एका किलोला, या पद्धतीनं रिहांशची बीज प्रक्रिया करायची. आधी थायरम किंवा विटावॅक्स, नंतर रिहांश लावा आणि त्याला त्या बियाण्याला सुकू द्या. एकदम पाणी ओतू नका, शिंपडून त्याला हलक्या हातानं लावून त्याला सावलीमध्ये सुकू द्या बियाणं. आणि नंतर तुम्ही आधी जरी बी बीज प्रक्रिया करून ठेवली, आठ दिवस पंधरा दिवस पेरणीच्या आधी जरी बीज प्रक्रिया करून ठेवली थायरमची आणि रिहांशची तरी चालेल. मग त्याला जास्त पाणीसुद्धा वापरू नका. साधारणतः एक बॅगला म्हणजे तीस किलोची बॅग आहे तर चार त्रिक बारा एकशे वीस मिली रिहांश आणि पन्नास साठ मिली जरी पाणी घेतलं तर दीडशे दोनशे मिली दोनशे मिलीचं द्रावण ते बियाला लागेल. शंभर टक्के बियाला कोणत्याही पद्धतीने लावलं तर लागणार नाही, सत्तर ऐंशी टक्के बियाला लागेल, दहा वीस टक्के बियाला कमी लागेल किंवा लागणार नाही. तर मग हिचे बीज प्रक्रिया केल्यामुळं सुरुवातीला बघा काय काय फायदे होतात. पहिलं तर जोमदार पिकाची वाढ होते उगवणशक्ती झाल्यानंतर. सुरुवातीला वीस पंचवीस दिवसापर्यंत रस शोषण करणारी कीड कमी येते. त्यानंतर खोडाळीचं जी पंधरा दिवसाच्या दरम्यान येते तिचं चांगलं व्यवस्थापन होतं. वीस पंचवीस दिवसापर्यंतसुद्धा चक्रभुंगा खोडाळीला ते नियंत्रित करते. त्यानंतर या हे जे आहे जे बियाणं चांगलं लागलं नाही, व्यवस्थित प्रमाणात लागलं नाही किंवा औषधच लागलं नाही, यामध्ये तुम्हाला खोडाळी चक्रभुंगा याचा प्रादुर्भाव आढळू शकतो. तर त्यासाठी आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान पेरणी झाल्यानंतर एक फवारा द्यायचा आहे. तो फवारा द्यायचा आहे. तुम्ही तणनाशकाच्या पंपातही ते टाकू शकता औषध, किंवा तुम्ही तणनाशक आधी स्ट्रॉंग आर्म वापरलं तर नंतर स्पेशल त्याचा फवारा घ्या. ते कीटकनाशक आहे रेज. थायोमिथॉक्झॉन हे तुमचं रिहांश जे आहे त्याचा घट त्यातला घटक thiamethoxam thirty percent F S आहे. पण मी थोडं रिहांशसाठी आग्रही यासाठी राहील की याचं स्पेशल आपण जे बनवलं आहे ते बीज प्रक्रियेचा उद्देश ठेवून त्याच्यामध्ये घट्टपणा आणि चिकटपणा वाढवला आहे, त्यामुळं बीज प्रक्रिया तुमची अजून इतर थायोमिथॉक्झॉनपेक्षा रिहांशची बीज प्रक्रिया चांगली होईल. रेजमध्ये थायोमिथॉक्झॉन अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन आहे. बूस्टरचं घेतलं तर ते रेज नावानं आहे, इतर कंपन्यांचं इतर दुसऱ्या नावानं आहे. तर पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान पंधरा मिली दहा ते पंधरा मिली रेज एका पंपाला तुम्ही तणनाशकासोबत सुद्धा वापरू शकता किंवा वेगळा फवारा तुम्ही त्याचा आधी तणनाशक वापरला असेल तर वेगळा फवारा द्या. त्यामुळे सुरुवातीची जी पहिली पिढी आहे ती कंट्रोल होईल आणि पहिली पिढी कंट्रोल करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण पहिल्या पिढीत जर अळी वाचली तर तिचा परत कोश होईल, भुंगा होईल आणि ती असंख्य संख्येनं पुढे शंभर दोनशे दोनशेचे परत दोन हजार असा अटॅक तिचा वाढू शकतो. त्यामुळं पहिली पिढी जी आहे किडीची ती आपल्याला कंट्रोल करणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे बीज प्रक्रिया आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंधरा वीस दर दिवसाच्या दरम्यान रेजचा फवारा.
त्यानंतरसुद्धा ही खोड आळी किंवा चक्रभुंग्याचा प्रादुर्भाव जाणवू शकतो. त्यासाठी आपल्याला बारीक निरीक्षण करत राहावं लागेल. शेतात गेल्यानंतर आठवड्यात कमीत कमी एकदा वीस वेगवेगळ्या ठिकाणचे झाडं उपटून त्याच्या खोडाचे दोन उभे काप, म्हणजे हे खोड जर आहे तर त्याला दोन काप करायचे, दोन भाग करायचे, मधू करायचे, दोन भाग करायचे मधू, आणि दोन मध्ये दोन आपल्या वीस पैकी दोन किंवा दोनपेक्षा जास्त खोडात जर आळी दिसली किंवा आळीची विष्ठा दिसली तर मग आपल्याला असं कीटकनाशक वापरायचं की ज्यानं खोड आळीसुद्धा नियंत्रित होईल. वरच्या आळ्या ज्या आहेत त्या तुम्हाला दिसतात, तुम्ही त्याला कंट्रोल करताय, फार महागडी औषधं वापरू नका सोयाबीनच्या व्यवस्थापनासाठी. इमामॅक्टिन वरच्या आळ्यांसाठी इमान आहे. खोडमाशी, चक्रभुंगा आणि आळ्या या दोन्हीला नियंत्रित करण्यासाठी एन्डॉक्झिकार्ब घटक असलेलं झेनॉप नावाचं आपलं कीटकनाशक आहे, ते तुम्ही वापरू शकता. म्हणजे ते खोडातल्या आळीलाही कंट्रोल करेल आणि वरच्या आळ्यांनाही कंट्रोल करेल. फक्त तुमची जर लष्करी आळी असेल, स्पोडोप्टेरा लिटुरा जिला म्हणतो आपण, तर ती असेल तर तुम्हाला मग इमामॅक्टिन प्लस क्लोरोसायपर म्हणजे इमान अधिक पांडा सुपर हे वापरायचं आहे. नसता मग तुम्हाला हे एन्डॉक्झिकार्प आहे, झेनॉप जे आहे, इतर आळ्या आणि खोडातली आळी यालासुद्धा कंट्रोल करेल. तर या पद्धतीनं जर आपण खोडमाशीचं, चक्रभुंग्याचं नियंत्रण केलं तर निश्चित आपल्याला करावंच लागणार. केलं तर म्हणजे निश्चित करावं लागेल, कारण मी मागच्या सहा सात वर्षापासून सांगतो या किडीबद्दल. आतापर्यंत फार सिरियस कोणी घेतलं नाही, पण मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी आम्ही जेव्हा सांगितलं की तुमच्या शेंगा का नाही भरल्या, दाणे बारीक का राहिले, तुम्ही अजूनही झाडं उपटून त्याचे दोन भाग करून पहा, खोडात आळी आहे तपासा, तेव्हापासून बऱ्याच शेतकऱ्यांनी या उपाययोजना करणं चालू केल्या. आता मात्र आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला ज्याला सोयाबीन पेरायचं आहे महाराष्ट्रात आणि मध्य प्रदेशमध्ये, अशा शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केल्याशिवाय सोयाबीन पेरू नका, अशी माझी आग्रहाची विनंती आहे. आणि फक्त बीज प्रक्रियेच्या भरोशावर न राहता, कारण सत्तर ऐंशी टक्के बियाला लागेल, तीस टक्के बिया आपल्या त्यातून वाचतील, तर त्याला पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान फवारा. आणि त्याच्यानंतर असं बहुतांशी शेतकऱ्यांनी जर केलं तर मला असं वाटतं की नंतर दुसरी तिसरी पिढी वगैरे ये-, येणार नाही. पण बहुतांश मॅक्झिमम शेतकऱ्यांनी इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट जर केलं तर नंतरच्या किडीचा आपल्याला जास्त प्रादुर्भाव जाणार नाही. पण हे सगळ्या शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. काहींनी केलं काहींनी नाही केलं तर ती मग दुसरी तिसरी पिढी येऊ शकते. त्यासाठी त्याच्यावर लक्ष ठेवणे आणि जर दहा टक्क्याच्या वरती आपल्याला प्रादुर्भावग्रस्त झाडं दिसले तर मग आपल्याला तिथे परत इंडॉक्सिकार्प म्हणजे झेनॉपचा फवारा द्यावा लागेल. तर मंडळी, ही अत्यंत महत्त्वाची कीड आहे. महत्त्वाची यासाठी आहे की तुम्हाला आळी दिसते वरतून, पानं खाते, शेंगा खाते आणि त्यासाठी तुम्ही कीटकनाशक फवारता, पण जे खोडात काय चाललंय ते तुम्हाला माहीत नसतं. त्यासाठी या किडीवर लक्ष ठेवून आणि ती येणार आहे असं समजूनच बीज प्रक्रिया आणि पहिला फवारा आपण नक्की करावा. त्यानंतर लक्ष ठेवून जर असेल तर मग आपल्याला तिथे कीटकनाशकं बदलायची आहे. तर हे झालं आपलं खोडमाशी आणि चक्रभुंग्याबद्दल.